मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, चला आजचं मार्केट बघूया. आजचं मार्केट आपल्याला BSE Sensex 456 अंकांना मायनस झालेला पाहायला मिळतोय. निफ्टी 50 124 अंकाने मायनस आहे. निफ्टी बँक 288 अंकाने मायनस आहे. निफ्टी मिड कॅप 100 हा 44 अंकांना मायनस आहे. म्हणजे पूर्ण मार्केट हे मायनस झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. तरीही आपला पोर्टफोलिओ तेवढा पडला नाही जेवढं की मार्केट आज मायनस आहे. तर तुम्ही सांगू शकता की तुमचा पोर्टफोलिओ किती मायनस झालेला आहे. सेन्सेक्स जर 62.62% मायनस असेल तर तुमचा पोर्टफोलिओ 0.62%पेक्षा कमी मायनस असेल असं मला वाटतंय. तर तुम्ही ते कमेंटमध्ये सांगू शकता. आज जवळपास 450 अंकांनी सेन्सेक्स घसरलेला आहे आणि 1400 कोटीचं नुकसान इथं आपल्याला मार्केटमध्ये झालेलं पाहायला मिळते. त्याचं कारण इराण इस्रायल युद्ध आणि US bond उत्पन्नात वाढ झाल्यामुळं ही घसरण झालेली सांगितल्या जात आहे. मित्रांनो, आज एक कंपनी आहे जी की आपण मागं पाहिली होती, डायनाकॉन्स सिस्टीम सोल्युशन. ही कंपनी आपण मागं पाहिलेली होती. ह्या कंपनीचं आज जर पाहिलं तर ही कंपनी आपल्याला 20% वाढ या कंपनीमध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही इथं बघू शकता, डायनाकॉन सिस्टीम सोल्युशन IT company आहे. इथं बघा, आणि 20%ची वाढ इथं आपल्याला पाहायला मिळते. 1133वर ही कंपनी ट्रेड करत आहे. या कंपनीत सांगण्याचं एकच काम आहे की जेव्हा ही 650 700च्या आसपास होती त्यावेळेस आपण ह्या कंपनीविषयी चर्चा केली होती. मार्केट कॅप जर पाहिलं तर 1441 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा PE हा 27 आहे. ROC 36.5, ROE 38.9, दोन्ही चांगले असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि फेस व्हॅल्यू 10ची आहे. पुढं बघूया. चार्ट जर बघितला तर आपल्याला लक्षात येईल की 2000 मार्च 2020ला इथं तुम्ही बघू शकता, मार्च 2020ला 15 रुपयाला शेअर होता. इथं तुम्ही त्याचा पॉईंट बघू शकता, हा 15 रुपयाला शेअर होता. पुढं बघू आपण, इथंही बघू शकता तुम्ही, मार्च 2020 15 रुपये आणि आता 24 चालू आहे एप्रिल, म्हणजे बरोबर 4 वर्ष झालेले आहेत. तर ह्या कंपनीनं 4 वर्षामध्ये 10,000चे 7.5 लाख रुपये केले आणि जर 1 लाख रुपये लावले असते तर 75 लाख रुपये ह्या कंपनीनं केलेले आहेत. मागच्या वेळेस आपण जेव्हा चर्चा केली होती त्यावेळेस हे सांगितलं होतं की ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. तर आता ही कंपनी जवळपास 650पासून 1133पर्यंत आलेली आहे. आणि आपण जेव्हा चर्चा केली होती त्यावेळेस इथं तुम्ही बघू शकता, कंपनीचा जो EPS आहे ते EPS आपल्याला इथं कंटिन्यू वाढलेले दिसत आहेत, बरोबर. आणि तिचा PE जो आहे तो फक्त EPSच्या खाली इथं एकदा आला होता आणि जेव्हा आपण चर्चा केली त्यावेळेस इथं आला होता, त्यावेळेस चर्चा केली होती ज्यावेळेस की 650 700च्या दरम्यान त्याचा प्राईस चालू होती. तर आता कंपनीचा PE जो आहे तो एकदम ऑल टाईम हायच्या जवळ चालू आहे. तर सध्या तर गुंतवणूक करायचं काही हे नाही, कंपनी ऑल टाईम हायवर चालू आहे. तर फक्त ह्याच्यासाठी मी सांगतोय, तर ही कंपनी मग भविष्यामध्ये पैसे बनवून देऊ शकते की नाही, डीप जर झाली तर ह्याच्यामध्ये आपण खरेदी करायची का नाही. तर ह्या कंपनीचे सेल्स तर चांगले आहेत, प्रॉफिटही चांगला आहे, पण शेअर किती चालला आहे तर इथं आपल्याला दिसतंय, तुम्ही इथं बघू शकता. ही प्रॉफिट ग्रोथ आहे, ह्याच्यापेक्षा थोडासा जास्त इथं आपल्याला CAGR दिसायला पाहिजे. पण 10 वर्षाचा 51% आहे, पण 10 वर्षाचा इकडे 79% आहे, इकडं 78% आहे तर इथे 102% आहे, इथं 76 आहे तर 132 आणि इथं 87 आहे तर 159. म्हणजे ह्या 5-6 वर्षामध्ये कंपनी प्रॉफिटपेक्षा जास्त चाललेली आपल्याला इथं पाहायला मिळते. मग प्रॉफिट ही कंपनी जर जनरेट करू शकली नाही तर ही कंपनी पुढं टाईम करेक्शन देईल, नाहीतर प्राईस करेक्शन देईल, जर हिचे प्रॉफिट वाढले नाही तर. तर ह्या कंपनीमध्ये सध्या तरी गुंतवणुकीची कोणती संधी उपलब्ध नाही. शेअर होल्डिंग पॅटर्न बघितलं तर शेअर होल्डिंग पॅटर्न आपल्याला मार्च 2021 पासूनचं 51.27 आहे आणि 61% झालेलं आहे, म्हणजे प्रमोटरनं होल्डिंग वाढवलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जर ही कंपनी आपल्याला प्रॉफिट जनरेट करून देत असेल आणि जर दिले तरच ही कंपनी पुढे चालेल, नाहीतर भविष्यामध्ये ही टाईम करेक्शन देऊ शकते किंवा प्राईस करेक्शन देऊ शकते. त्यामुळे सध्या ह्या कंपनीमध्ये गुंतवणुकीची कोणतीही संधी नाही. गुंतवणूक करायची की नाही तुम्ही ठरवू शकता. इथं बघू शकता तुम्ही ऑल टाईम हायला आज ही कंपनी टच झालेली आहे 1133वर. आपण चर्चा केली त्यावेळेस इथं आसपास 600च्या थोडंसं पुढे ही कंपनी होती, 650च्या आसपास, आणि आता ती बरीच पुढे गेलेली आहे. आता कोणतीही गुंतवणुकीची संधी ह्या कंपनीमध्ये आपल्याला दिसत नाही. चला पुढं बघूया. पुढं जर पाहिलं तर इथं तुम्हाला डिटेल कळेल. आज ही कंपनी 20% इथं वाढलेली आहे, इथंही त्या परवा 2 दिवसापूर्वी वाढलेली आपल्याला पाहायला मिळते आणि आता खूप कंपनी वर गेलेली आहे. त्याच्यानंतर एक बातमी आहे, वायर आणि केबलचं पॉलीकॅबसह या 3 शेअरकडे तज्ज्ञ आकर्षित झालेले आहेत. म्हणून कोणते शेअर आहेत? पॉलीकॅब आहे, RR cable आहे आणि KEI industries. ह्या तिन्ही कंपन्यांना भविष्यामध्ये चांगला फायदा होऊ शकतो म्हणून मोतीलाल ओसवाल यांनी बाय रेटिंग दिलेली आहे. म्हणजे हे शेअर तुम्ही खरेदी करा असं मोतीलाल ओसवालचं म्हणणं आहे. कोणते? पॉलीकॅब, RR cable आणि KEI industries. बघू त्यांचं काय म्हणणं आहे. तर देशांतर्गत ब्रोकरेज फर्म मोतीलाल ओसवालकडून वायर आणि केबल उद्योगात वाढीला भरपूर वाव असल्याचे सांगितले जाते. पॉलीकॅब, RR cable, KEI इंडस्ट्रीजना याचा सर्वाधिक फायदा होईल आणि त्यामुळे मोतीलाल ओसवाल यांनी बाय रेटिंगसह यांचे कव्हरेज सुरू केलेले आहे. म्हणजे तुम्ही ह्या कंपनी खरेदी करा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि का म्हणणं आहे तर इथं बघू शकता, 15 एप्रिल रोजी जारी झालेल्या अहवालात म्हटले आहे की भारतीय विद्युत उद्योग 2023च्या आर्थिक वर्षात सुमारे 1.8 लाख कोटी रुपयाचा होता व पुढील वर्षामध्ये 10% चक्रवाढ वार्षिक वाढ दराने CAGR वाढ होण्याची अपेक्षा आहे व या उद्योगात सुमारे 39% केबल्स आणि वायर्स विभागातील आहे, जे बांधकाम आणि पायाभूत सुविधाच्या क्रियाकलापाचा एक महत्त्वाचा भाग आहे. ब्रोकरेजच्या मते पायाभूत सुविधावर भर, रिअल इस्टेट, खेड्यामध्ये विजेची वाढती उपलब्धता आणि वाढती न्यूक्लिअर कुटुंबाची संख्या यामुळं हे केबल आणि वायर लागतील आणि त्यामुळं 8% जो CAGR होता तो वाढून 12 ते 14% होण्याची अपेक्षा यांनी केलेली आहे. इथं बघू शकता, ब्रोकरेजच्या म्हणण्यानुसार सुरक्षित ब्रँडेड उत्पन्नाची मागणी आणि वाढती निर्यात यामुळे मोठ्या कंपन्यांना याचा फायदा होणार आहे. म्हणजे आता कोणी असेल तर तो ब्रँडेड वस्तू घ्यायला पाहतो, त्यामुळे ह्या कंपन्यांना फायदा होईल असं त्यांना वाटत आहे. तर इथं बघा, ह्या आघाडीच्या कंपन्या आहेत, यामध्ये पॉलीकॅबचा मार्केट शेअर होता 18%, KEIचा 9% व RR केबलचा 7% मार्केट शेअर असलेला यांनी सांगितलेला आहे. आणि त्यांचं वाढ कुठपर्यंत होईल हे त्यांनी सांगितलेलं आहे. पॉलीकॅबचं लक्ष कुठपर्यंत आहे, 7,500 रुपये आहे आणि सध्या ते 5,300वर चालू आहे. ही कालची बातमी आहे, आज कदाचित थोडंसं मागं पुढं होऊ शकते. तर 7,500पर्यंत पॉलीकॅब जाऊ शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर KEI ही इंडस्ट्रीज 5,000 रुपये आहे, सध्या ती 4,000 रुपये चालू आहे, म्हणजे ती 5,000 रुपयापर्यंत जाऊ शकते असं त्यांचं म्हणणं आहे. तर RR cable ही 1,580वर सध्या आहे आणि ती 2,200पर्यंत जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे ह्या कंपन्या तुम्ही खरेदी करा म्हणजे तुमचा फायदा होईल असं त्याचं म्हणणं आहे. तर चार्ट काय म्हणते बघूया. पॉलीकॅबचा चार्ट बघितला तर ऑल टाईम हायवर चालू, जवळपास तिथंच आहे, जास्त सूट नाही. आणि आपला हा नियम आहे की कंपनी पण कमीत कमी 15 ते 20% डिस्काउंट असेल तरच आपण ती खरेदी करतो, नाही तर आपण ती खरेदी करत नाही. तर हे आपल्या काही नियमात बसत नाही, तेवढा डिस्काउंट तर इथं नाही आहे, त्यामुळे ही कंपनी आपल्या नियमात बसत नाही. इथं 10-12% डिस्काउंट आहे RR केबलचा. तर ही कंपनी कदाचित तुम्हाला जर आवडत असेल तर बघू शकता, सध्या सपोर्टवर आहे, कारण हा जो रेझिस्टन्स आहे ते तोच रेझिस्टन्स इथं ती फेस करत आहे आणि ती 1602वर चालू असलेली आपल्याला पाहायला मिळते.
त्याच्यानंतर पुढं जर बघितलं तर KEI industries, हिच्यातही कोणतीही गुंतवणुकीची संधी नाही, एकदम ऑल टाईम हायवर ही कंपनी चालू असलेली आपल्याला पाहायला मिळते. हे झालं ह्या तिन्ही कंपन्याचं. पण मला सांगा, आता ह्या कंपन्या घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे? पहिली गोष्ट की ऑल टाईम हायवर कोणतीही कंपनी कितीही चांगली असली तरी खरेदी करायची नाही, हा नियम बनवूनच टाकायचा. कोणी काही जरी सांगितलं, हा शेअर आज 3800ला चालू आहे, तो उद्या 10,000 झाला तरी होऊ द्या, पण रिस्क घ्यायची नाही. कारण आपण डिस्काउंटवर जर कंपनी खरेदी केली तर आपली रिस्क ही कमी असते, पण तीच कंपनी ऑल टाईम हायवर घेतली तर आपली रिस्क ही वाढते. त्यामुळं रिस्क आपण घ्यायची नाही, कारण ह्याच्यामध्ये ती जर कंपनी भविष्यामध्ये खाली आली किंवा ती कंपनी जर पुढचे 1-2 वर्ष चालली नाही तर आपण ठेवणार नाहीत, विकून टाकणार. तर अशा कंपनीत आपण गुंतवणूक करायची नाही, हा नियम बनवून टाकायचा. पुढं जर बघितलं तर एकाच ह्याचं उदाहरण घेऊ आपण, KEI इंडस्ट्रीजचं. सध्या ती 3849वर चालू असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि कालचं त्या ब्रोकरेजचं म्हणणं होतं की ही कंपनी पुढं जाणार आहे, पण ही कंपनी आज 3.89% म्हणजे जवळपास 4% मायनस झालेली आहे. तर हे लोक काही सांगतील तर ते आपल्या नियमात जर बसत असेल तरच खरेदी करायचं. मार्केट कॅप 34,000 करोडचा आहे, P 63 आहे, थोडंसं जास्त आहे, ROC ROE चांगले आहेत, फेस व्हॅल्यू 2 आहे. चार्ट बघितला तर चार्टचा P जो आहे तो एकदम ऑल टाईम हायवर चालू आहे. आणि कदाचित इथं जर गुंतवणूक केली असती इथं तर आपला फायदा झाला असता, कारण जे EPS जे वाढलेले आहेत, EPS हे जे वाढलेले आहेत तर ते EPSच्या खाली जर आपल्याला P मिळत असेल तर आपला फायदा होतो. EPSच्या वर जर P जर जात असेल तर ती कंपनी रिस्की होते, अशी कंपनी खरेदी करायची नाही. इथं बघू शकता कंपनीचे प्रॉफिट जेवढे आहेत, इथं बघा 10 वर्षाचे प्रॉफिट 34% आहे आणि जवळपास जवळपास काय दुप्पट वाढलेली आहे ही कंपनी 10 वर्षाचे CAGR. 5 वर्षाचे 27% आहे, इथं 56 म्हणजे दुप्पटपेक्षा हेही पुढं आहेत. 3 वर्षाचे 23% प्रॉफिट आहे, इथं 98 म्हणजे आता ह्या 3 वर्षात ही कंपनी जास्त पळालेली दिसते. आणि चालू वर्षामध्ये 21% आणि इथं ते 116% झालेली आहे. म्हणजे ही कंपनी ओव्हर व्हॅल्यूड झालेली आहे, हाय रिस्की झालेली आहे. कंपनी यावरून असं दिसतंय की कंपनी प्रॉफिटपेक्षा जास्त पळालेली आहे आणि ह्या कंपनीत जर गुंतवणूक केली तर भविष्यामध्ये आपलं नुकसान होऊ शकतंय, हे इथले आकडे दाखवत आहेत. त्यामुळं कोणीही काही जरी सांगितलं तरीही आपण अभ्यास करूनच त्याच्यात गुंतवणूक करायची. तर अभ्यास न करता केलेली गुंतवणूक मग आपलं नुकसान होऊ शकते. कदाचित ऑल टाईम हायवर प्रॉफिट बुकिंग करणारे लोक असू शकतात, त्यांना प्रॉफिट बुकिंग करायची असते आणि म्हणून ते बाय रेटिंग देऊन लोक खरेदी करायला लावतात आणि ते विकून टाकतात आणि मग आपण फसतो.
तर केवळ हे असं करायचं नाही ज्याच्यामुळं की आपलं नुकसान होईल. फक्त एवढं सांगायचं होतं मला, कारण कोणतीही जरी बातमी आली तर आपलं ते नुकसान करते का फायदा करते हे आपण चेक करूनच पुढं जायचं. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.